OPS गेम चेंज करणार? स्पर्धेत आलेले आर.डी. निकम कोणाचा गेम करणार? नाशिक शिक्षक विधान परिषद मतदारसंघातील निवडणूक अत्यंत रंगतदार अवस्थेत आली आहे. महाविकास आघाडीने समन्वयाने घेतले तर महायुतीत दुफळी निर्माण झाली. शिवसेनेच्या किशोर दराडे यांना उमेदवारी जाहीर असतानाही राष्ट्रवादीच्या महेंद्र भावसार यांना रिंगणात उतरवलं. त्याचवेळी भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांनीही बंडखोरी केली आहे. अशात राजेंद्र निकम यांनी जुन्या पेन्शन योजनेचा मुद्दा प्रचाराच्या केंद्रस्थानी ठेवत स्पर्धेत राहण्याची किमया साधली आहे. त्यामुळे ते आता नेमका कोणाचा गेम करणार की स्वतःच गुलाल उधळणार याबाबत उत्तर महाराष्ट्रात आडाखे बांधले जात आहेत. पाहूया नेमकं काय आहे गणित. आर.डी. निकम अर्थात राजेंद्र निकम हे त्यांच्या 30 वर्षांपासूनच्या कामासाठी आणि शिक्षक चळवळीसाठी ओळखले जातात. शिक्षकांच्या समस्या स्वतःच्या समस्या समजून पोटतिडकीने सोडवणारा चळवळीतील एक कार्यकर्ता असं म्हणत त्यांनी या निवडणुकीच्या रणांगणात उडी घेतली आहे. शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचारावर उघड व्हावे म्हणून झटलेले निकम, नोटबंदीच्या काळात शिक्षकांचे पगार राष्ट्रीयीकृत बँकेतून व्हावे म्हणून दीर्घ आंदोलन करणारे निकम अशी त्यांची अनेक रूपे मतदारसंघातील शिक्षक सांगतात. शिक्षक नेता अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या कामाचा झपाटा आणि अधिकाऱ्यांना घाम फोडणारी कार्यशैली पाहून जिल्ह्यातील शिक्षकांनी शिक्षकांची बुलंद तोफ ही उपाधी दिली आहे. त्यांनी शिक्षकांसाठी अनेक आंदोलने करत त्यांना न्याय मिळवून दिला आहे. आता विरोध करणारे नेते अशी देखील त्यांची ओळख आहे. त्यांना ग्रामीण भागातील राजकारणातही अधिक स्वारस्य असल्याचं दिसून येतं. नोकरीतून स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर निकम चळवळीत सक्रिय झाले होते. या चळवळीच्या माध्यमातून निकम यांनी सगळ्यात पहिल्यांदा आवाज फोडला तो जुन्या पेन्शन योजनेला. शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी म्हणून महाराष्ट्रासहित दिल्लीपर्यंत सायकलवारीच्या माध्यमातून लढा देणारा राज्यातील एकमेव सेवानिवृत्त शिक्षक अशी त्यांची ओळख आहे. सेवानिवृत्तीनंतर मिळालेला सर्व पैसा शिक्षकांच्या जुनी पेन्शन लढ्यात लावला. यापूर्वी झालेल्या अमरावती आणि नागपूर शिक्षक मतदारसंघांमध्ये महायुतीला जुन्या पेन्शन योजनेच्या मुद्द्यानं बराच फटका बसला होता. आता निकम यांनी हाच मुद्दा प्रचाराच्या केंद्रस्थानी ठेवल्याने इतर सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. सुरुवातीला निकम हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून प्रयत्न करत होते. त्यावेळी त्यांनी महाविकास आघाडीला मतदान करणाऱ्या शिक्षकांच्या मोठ्या प्रमाणात मोठ बांधली होती.
तर महायुतीच्या उमेदवाराविरोधात कसा लढा द्यावा याचा अभ्यासही केला आहे. महायुतीच्या विरोधात असणाऱ्या छोट्या छोट्या शिक्षक संघटना, ग्रामीण भागातील शिक्षक यांच्यापर्यंत पोहोचण्यात निकम यांनी आघाडी मारली आहे. त्यामुळे प्राथमिकदृष्ट्या तरी ते दोन्ही बाजूच्या उमेदवारांची मते खाणार असं चित्र दिसून येतं. मात्र निकम यांची उमेदवारी दराडे यांची धाकधूक वाढवणार असल्याचं जाणकार सांगतात. या सगळ्या गदारोळात आता दोन्ही बाजूची मतं घेऊन निकम स्वतःच आमदार होणार की कोणाचा गेम करणार हे निकालानंतरच कळून येईल.